नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी समृद्धी. आज आपण आलो आहोत अ, नाशिकमधील एका परीक्षा केंद्राबाहेर. आज ए टी पीचा असिस्टंट टाउन प्लॅनिंगचा पेपर होता आणि आपण परीक्षा केंद्राबाहेर अ, जाणून घेऊया विद्यार्थ्यांकडून त्यांच्या पेपर संदर्भातल्या प्रतिक्रिया. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, जगदीश प्रसाद बदाणे,
अच्छा, तुम्ही कुठून आलात सर?
धुळ्यावरून.
पेपर कसा होता आजचा?
आजचा जो पेपर होता तो मॉडरेट लेवलचा होता, बऱ्यापैकी टाईम कन्झ्युमिंग होता.
अच्छा, कुठल्या सेक्शनवर जास्त प्रश्न विचारण्यात आले होते?
स्मार्ट सिटी प्लॅनिंगशी रिलेटेड खूप सारे त्याच्यात प्रश्न होते आणि ॲक्टशी रिलेटेड पण त्याच्यामध्ये खूप काही प्रश्न होते.
अच्छा, एम आर टी पी संदर्भात काही प्रश्न होते का?
हो,
ते कसे होते?
ते पण मॉडरेट लेवलला होते.
मॉडरेट लेवलला होते. आणि U D C P R संदर्भातले काय प्रश्न होते?
हो, त्याच्या संदर्भात पण आठ ते दहा क्वेश्चन्स त्याच्यामध्ये होते.
अच्छा, तुम्हाला ते सगळे सॉल्व्ह करायला पॉसिबल झालं का?
नाही, त्या बाबतीत तेवढा अभ्यास नव्हता.
चालू घडामोडींसंदर्भात काय विचारण्यात आलेलं होतं, म्हणजे ते प्रश्न कसे होते?
टाईम कन्झ्युमिंग असल्यामुळे त्या सेक्शन्सकडे तरी माझा कल नव्हता.
तुमच्या अंदाजे या सगळ्या पेपरचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो?
काही सांग सांगता येत नाही.
अच्छा, व्हॅल्युएशनवर काही प्रश्न होते का?
व्हॅल्युएशन्सवरती हो, तीन चार क्वेश्चन्स होते त्याच्या संदर्भात.
अच्छा, ते त्यांची डिफिकल्टी लेवल कशी होती?
ती पण मॉडरेट लेवलला होती.
आणि टेक्निकलचे जे प्रश्न होते त्यांच्या संदर्भात काय सांगाल, ते कसे होते?
टेक्निकलच्या संदर्भातले जे क्वेश्चन्स होते ते चांगल्या पद्धतीने सेट केलेले होते आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये इझी इझी तो हे होता, easy to moderate level.
Easy to moderate level होती. आणि आर टी आय आणि आर टी एस या संदर्भातले काय प्रश्न होते का?
आर टी आयच्या संदर्भात right to education, right to इन्फॉर्मेशनच्या ॲक्टच्या संदर्भात तीन चार क्वेश्चन्स होते, ते इझी होते.
ओके, एकंदरीत सगळा पेपर कुठल्या डिफिकल्टी लेवलचा होता, काय सांगाल?
एकंदरीत जो सर्व पेपर होता त्याबद्दल तर सांगता येणार नाही असं फिक्स, पण ठीक होता, एक मॉडरेट लेवलपर्यंत ठीक होता.
धन्यवाद सर, तुमच्या पुढच्या भावी वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद देशकरी इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, असिस्टंट टाउन प्लानर, सहाय्यक नगर रचनाकार या पदासाठीची परीक्षा आज इथे झालेली आहे. आपण आहोत Sinhagad college of engineering Pune येथे या एक्झाम सेंटरला आणि आपण जाणून घेऊया विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया, कसा होता आजचा पेपर. तर चला जाणून घेऊया.
रुपेश सूर्यकांत कांबळे.
आपल्यासोबत रुपेश आहे, इन्फिनिटी अकॅडमीचाच विद्यार्थी आहे. सर, ओव्हरऑल तुम्हाला पेपर कसा गेला?
पेपर इझी होता थोडा म्हणता येईल असं, म्हणजे बऱ्यापैकी काही काही
बरं, पण ज्यावेळेस पेपर इझी असतो त्यावेळेस कट ऑफ सुद्धा हायर साईडला लागतो.
कट ऑफ हाय लागेल, कट ऑफ हाय लागेल यावेळेस.
बरं, कॅटेगरी वाईज किंवा टॉपिक वाईज जर आपण बायफर्केशन करायचं झालं तर सगळ्यात जास्त वेटेज कशाला आलं होतं आणि सेक्शन्स वरती विचारलं होतं का प्रश्न?
एम आर टी वगैरे, एम आर टी पी वगैरे आपला मेन सब्जेक्टवर होतो. यू डी सी पी आरवर चांगले प्रश्न होते आणि व्हॅल्युएशनवर पण प्रश्न होते.
बरं बरं, व्हॅल्युएशन वरती सुद्धा.
हे नव्हते न्यूमेरिकल्स वगैरे एवढे नव्हते आले, एखाद दुसरा न्यूमेरिकल्स होते.
बरं, आणि एक जनरल टेक्नॉलॉजी किंवा करंट अफेअर याच्यावरती काही क्वेश्चन्स होते?
करंटवर जास्त अं, असं हे नाही, ड्रोन्स वगैरेवर थोडं विचारलं होतं प्रश्न.
बरं, ओके.
बाकी
ओव्हरऑल टाइम पुरला तुम्हाला?
हो, टाइम पुरला. माझं थोडं किस्सा झाला होता वेगळा, तरी पण मी कव्हर केला.
बरं, ओके, बरं.
अं,
एक आपल्या अकॅडमीतर्फे जे काही कोर्सेस आपण कंडक्ट केले त्याचा काही फायदा झाला किंवा व्हॅल्युएशनसाठी किंवा बाकीच्या कोर सब्जेक्टसाठी?
हा, नक्की. हो, नक्कीच सर. मी आपला ऑफलाईनच विद्यार्थी होतो आपल्या इथे, तर बरेच अं, सरांचे वगैरे कन्सेप्ट क्लिअर करणं, तुमचं पण ते मार्गदर्शन वगैरे, सौरभ सरांचं असो, अक्षय सर असो, आणि त्यामुळे बराच फायदा झाला आपल्या.
हो हो, सौरभ सरांचे वगैरे.
अं, परत आपल्या एमसीक्यूचं बुक वगैरे होतं, त्यातून पण आपण बरेच हे केले होते.
Thank you sir, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much sir.
Thank you.
आपण इन्फिनिटीला होता तर कोचिंगचा आणि या ओव्हरऑल सिनारिओचा जो आहे क्लास स्टडीचा, त्याचा फायदा झाला तुम्हाला?
हो. हो सर, म्हणजे सरांनी शिकवलेले M I T P, U D C P R, बाकीचं जे व्हॅल्युएशन जे सौरभ सरांनी वगैरे शिकवलेलं, ट्रान्सपोर्टेशन शिकवलेलं, सरांनी ट्रान्सपोर्टेशन जेवढं शिकवलं ते तर सगळेचे सगळे क्वेश्चन सरांनी शिकवले मधलेच आले. व्हॅल्युएशन मधले पण भरपूर निम्मे क्वेश्चन सरांनी शिकवले मध्ये आले, बाहेरचे थोडे आउट ऑफ बॉक्स आले. जे बाकीचं व्यवस्थित.
Thank you sir, thank you very much. सगळ्यात पहिल्यांदा तर नाव सांगा मॅडम आपलं.
माझं नाव मानसी.
मानसी मॅडम आपल्यासोबत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मॅडम तुम्हाला पेपर कसा गेला?
नाही, मला तर खूप छान गेला.
ओके, डिफिकल्टी लेवल कशी होती पेपरची?
म्हणजे मॉडरेट होती.
मॉडरेट होती, बरं.
हो.
आणि न्यूमेरिकल वगैरे विचारले गेले होते?
न्यूमेरिकल नाही, असंच फार कॅल्क्युलेशन्स नव्हते, इझी होते न्यूमेरिकल.
ओके. आणि ऍक्ट्स मध्ये सेक्शन्स किंवा जास्त विचारले गेले होते,
हो, सेक्शन्स आणि खूप जास्त विचारले होते ते.
म्हणजे त्या दृष्टीने त्याचा पेपर निघेल.
म्हणजे ज्यांनी इंडेक्स अभ्यास केलाय त्याचा पेपर निघेल.
ओके, चांगला जाईल. बरं, ओव्हरऑल टाइम मॅनेजमेंटही प्रॉपर झालं तुमचं आणि डिफिकल्टी लेवल तुम्ही म्हणता की एक मॉडरेट लेवलची होती.
हो, प्रॉपर. हा, मॉडरेट होतं.
पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आहे की कशा प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी हा सोपा गेला असेल, म्हणजे त्यांनी कशा प्रकारे अभ्यास केला?
हा, ज्यांनी कन्सिस्टंटली अभ्यास केला असेल ना त्यांच्यासाठी हा पेपर सोपा होता.
हा, बरं,
किंवा ज्यांनी सत म्हणजे revision, number of numerous revisions ज्यांनी केले त्यांचं आहे.
रिव्हिजन. ओके, म्हणजे single study material multiple revisions त्यांच्यासाठी.
हो, multiple रिव्हिजन्स. हो.
बरं बरं. इन्फिनिटीचे सेशन्स असतील किंवा ओव्हरऑल कोचिंग असेल याचा काही फायदा झाला?
हा, म्हणजे मी पूर्वी फर्स्ट अटेम्प्टमध्ये इन्फिनिटी लावला होता.
ओके, तुम्ही हा बरं बरं बरं, ओके, सेल्फ स्टडी केली आहे.
मग सेकंडमध्ये मी स्वतःहून म्हणजे खूप सारे येस.
चला मॅडम, इंटरव्ह्यूसाठी खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you. Yes.